आपण असताना इथे युती करण्याचा प्रयत्न केला नाही असं नाही, बोलणी होत होत्या, जागा वाटपही होत होते, पण अचानकपणे कुठून नाही कुठून तरी फोन यायचा, धमकी यायची आणि इतर पक्षाचे लोक निघून जायचे, अशी परिस्थिती. आम्ही त्यांना विचारलं काय झालं, काय नाही आम्ही नंतर सांगतो. फॉर्म भरेपर्यंत वाट बघितली, पण शेवटी लक्षात आलं की वंचित बरोबर कोणाचीच युती झाली नाही पाहिजे, असं दबाव तंत्र या ठिकाणी वापरण्यात आलं. हे दबाव तंत्र वापरण्यात आलं. आपण या दबाव तंत्राचा असणारा लक्षात घेतलं पाहिजे की नगरपालिकेमध्ये बिना पैशाने, बिना सोयी सवलतीने आपण जो विजय पावला, जो विजय मिळवला, त्या विजयाची असणारी धास्ती इथल्या राजकीय पक्षाने घेतली. मी नागपूरचं उदाहरण सांगेन. बीजेपीने तिथे जाहीर केलं की आम्ही असणारे एकनाथ शिंदेबरोबर बसणार. त्यांनी नंतर जाहीर केलं की आम्ही असणारा अजित पवारांच्या गटाबरोबर सुद्धा बसणार नाही. एकनाथ शिंदे जे असणारे अध्यक्ष जे होते, जिल्हा अध्यक्ष, यांचा फोन आपले असणारे अध्यक्ष जे आहेत अनिकेत मंगेश वानखेडे त्यांना असणारा गेला आणि ते म्हटले फोन आला, म्हटलं बसा. त्यांची बोलणी झाली, ठरली सगळ्या, आणि अचानकपणे बीजेपीने त्यांना बोलवून घेतलं, 9 जागा दिल्या आणि 9 जागेवरती ज्या 9 जागा दिल्या त्या 9 जागेवरती बीजेपीचेच उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आले. अजित पवारांबरोबर बोलणी सुरुवात झाली. अचानकपणे त्यांचा निरोप आला की आम्ही तुमच्याबरोबर बसू शकत नाही, आम्ही असणारा वेगळे लोक. बीजेपी आणि एकनाथ शिंदे नागपूरमध्ये एकत्र लढतायत, अजित पवार वेगळे लढतायत अशी परिस्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस वेगळं लढते अशी परिस्थिती आहे, काँग्रेस वेगळं लढते अशी परिस्थिती आहे.
सत्ताधारी पक्ष जो आहे, भारतीय जनता पक्ष जो आहे, तो आपल्याच मित्र पक्षावरती दबाव की त्यांनी कोणाबरोबर युती केली पाहिजे, कोणाबरोबर युती नाही केली. याचाच अर्थ की बीजेपीचे असणारे मित्र पक्ष जे आहेत त्यांना स्वतंत्र अस्तित्व नाही. भारतीय जनता पक्षाने सांगितलं उठ तर उठ, बस तर बस, अशी अवस्था ह्या राजकीय पक्षांची केलेली आहे. एका अर्थाने भारतीय जनता पक्ष जो एक अजेंडा ह्या देशामध्ये राबवते की राजकीय पक्षांना संपवायचं, राजकीय पक्षाची ताकद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.